नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मनी मेकर आणि सहाशे एकोणसाठ ह्या दोन्ही वाहनमध्ये नेमका काय फरक आहे आणि कोणतं वाहन या ठिकाणी आपल्याला चांगलं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. की बघा, मनी मेकर आणि सहाशे एकोणसाठ हे आम्ही या शेतामध्ये दोन्ही व्हरायट्या लावलेल्या आहे. तर याच्यामध्ये मनी मेकर आणि सहाशे एकोणसाठ या दोघांपैकी या ठिकाणी आपल्याला कोणत्या कपाशीला इथं पाती आणि कपाशीला डंगा आणि कपाशीची क्वालिटी हे नेमकी कोणत्या व्हरायटीची क्वालिटी या ठिकाणी चांगली आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा. चॅनलवरती तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला तुम्हाला या ठिकाणी दोन्ही व्हरायट्या दाखवून देतो. मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणती व्हरायटी या ठिकाणी चांगली वाटली, म्हणजे तुम्हाला कोणतं वाण या ठिकाणी चांगलं वाटलं. तर चला व्हिडिओला सुरुवात करतो. आता सध्या आपण ज्या शेतामध्ये आहे या शेतामध्ये बघा, ही आहे मनी मेकर. हे बघा, ही जी व्हरायटी आहे, ही जी वाण आहे, हे आहे मनी मेकर. मित्रांनो, हे हे मनी मेकर तुम्हाला कशी वाटते, या मनी मेकरला किती फुलं आणि किती पात्या आणि याची क्वालिटी किती आहे ती तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यानंतर मी तुम्हाला सहाशे एकोणसाठ याची पण क्वालिटी दाखवणार आहे. दोघांमध्ये काय अंतर आहे आणि दोघांमध्ये कोणती क्वालिटी चांगली आहे हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर चला मी तुम्हाला पहिले तर मनी मेकरची क्वालिटी या ठिकाणी दाखवून देतो. मनी मेकरला नेमकं किती फुलं आणि किती पात्या आणि त्याची लांबी किती झालेली आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सर्व पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर एकदा बघा, ही मनी मेकर मनी मेकरला या ठिकाणी या व्हरायटीला या वाणला किती फुलं आणि किती पाती आलेली आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सर्व पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ बघताना तुम्ही स्किप करू नका आणि व्हिडिओमध्ये एकदम डोकं घालून हा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळून जाईल की या मनी मेकरमध्ये आणि सहाशे एकावन्नमध्ये काय फरक आहे. आणि मला कमेंट करून सांगा की नेमकं ही मनी मेकर आणि सहाशे एकावन्न याच्या या दोन्ही वाणमध्ये तुम्हाला कोणतं वाण या ठिकाणी चांगलं वाटतं. हे बघा, आता हे आहे मनी मेकर. आता मनी मेकरला या ठिकाणी बोंड फुलं पाते या ठिकाणी लागून गेलं आहे आणि याची क्वालिटी बघा. हे बघा, याची क्वालिटी म्हणजे एवढी छान आहे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात. हे बघा, आणि मधामध्ये जर आपण पाहिलं तर एक एक डंग आपल्याला या, या ठिकाणी मोठी होताना दिसते. हे बघा, हे बघा, आता हे एकच डंग या ठिकाणी याला बऱ्याच पुढं पाते या ठिकाणी लागून गेले आहे. हे बघा, आता मी हे बाई झाड थोडं काना करून तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय.
तर आपण आता या ठिकाणी मनी मेकर जे आहे त्याची पूर्ण माहिती घेतली, पूर्ण व्हिडिओ पाहिला आहे आणि मनी मेकरमध्ये नेमकं आपल्याला या ठिकाणी काय कळून आलं आहे, मनी मेकरला फुलं आणि पाते किती हे तुम्ही सर्व बघितलं. आणि आता याच्यानंतर आपण सहाशे एकोणसाठ हे पाहणार आहोत. तर सहाशे एकोणसाठला कशी क्वालिटी आहे आणि किती फुलं आणि किती पाते आणि किती बोंड आलेले ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला आता आपण सहाशे एकोणसाठकडे जाऊ आणि त्याच्यामध्ये नेमकी काय क्वालिटी आहे या दोन्ही व्हरायटीमध्ये ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा, आता आपण सहाशे एकोणसाठ हे या ठिकाणी पाहणार आहोत. माझ्या पाठीमागे जे तुम्ही पाहता हे आहे सहाशे एकोणसाठ व्हरायटी आणि या सहाशे एकोणसाठला किती फुलं किती पाती या ठिकाणी आलेले हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता माझ्या मागच्या बाजूला जी व्हरायटी होती ती होती मनी मेकर आणि आता आपण हे सहाशे एकोणसाठ पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ एवढ्यासाठी बनवला आहे की या दोन व्हरायट्यामध्ये नेमका अंतर काय आहे, या दोन्ही व्हरायट्यामध्ये कोणती व्हरायटी या ठिकाणी चांगली आहे आणि या व्हरायटीमधून आपल्याला शिकायला मिळणार आहे की आपण ज्या वेळेस लावण करतो त्यावेळेस आपल्याला नेमकं कोणत्या व्हरायट्या या ठिकाणी लावायच्या आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करतो आहे आणि आता सहाशे एकोणसाठ आपण या ठिकाणी सर्व पाहणार आहोत. थेट कपाशीच्या खालच्या बाजूने ते वरच्या बाजूनं कपाशीला कपाशीची क्वालिटी आहे ते क क्वालिटी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि या कपाशीला फुलं पाती आणि माल किती आलेला आहे आणि जे कपाशीची क्वालिटी आहे, कपाशी खेड आपण खोडापासून तर वरती शेंड्यापर्यंत पाहणार आहोत की कपाशीवर कोणता रोग आहे का आणि या कपाशीचं नियोजन कसं होतं ते तुम्हाला सर्व या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त एकच हे पाहणार आहोत की या दोन व्हरायट्यापैकी नेमकी कोणती व्हरायटी चांगली आहे. तर चला आता एका सहाशे एकोणसाठमध्ये आपण या ठिकाणी मी उभा आहे आणि तुम्हाला सहाशे एकोणसाठ या ठिकाणी दाखवतो आहे. तर बघा, आता ही आहे सहाशे एकोणसाठ. एकदा तुम्हाला संपूर्ण शेताचा व्हिडिओ या ठिकाणी दाखवतो. हे बघा, या ठिकाणी हे पूर्ण आपल्याला सहाशे एकोणसाठ इकडे दिसते बघा. आणि तिकडच्या बाजूला आपल्याला मनी मेकर जे आपण व्हिडिओमध्ये बघितले हे तिकडच्या बाजूला मनी मेकर आहे आणि सहाशे एकोणसाठचा जो भाग आहे तो आपल्याला या ठिकाणी हे बघा, इथून सहाशे एकोणसाठ इकडे चालू होते. आणि चला आता सहाशे एकोणसाठचा आणि मनी मेकरचा हा नेमका काय फरक आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, आता हे सहाशे एकोणसाठची क्वालिटी आपण या ठिकाणी पाहू.
बघा, तर सहाशे एकोणसाठला या ठिकाणी त्याचा जे मालाचा जो फरक आहे तो तुम्ही पाहून घ्या. हे बघा, या कपाशीला पण एवढे छान या ठिकाणी फुलं, पाती, गळ आणि जो कपाशीचा जे बोंडा असतात ते पण त्या ठिकाणी लागायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, हे बघा, हे बघा. आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये जो मनी मेकर पाहिली होती त्याला आपल्याला या ठिकाणी मनी मेकरच्या आणि सहाशे एकोणसाठचे जे बोंड आहे त्याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी थोडा फरक दिसतोय. हे बघा, आणि सहाशे एकोणसाठला या ह्या ठिकाणी बरेच बोंड आपल्याला लागताना दिसत आहे. हे बघा, इकडे पण बघा, हे बघा. सहाशे एकोणसाठला याच्यामध्ये मला असा फरक दिसतोय की सहाशे एकोणसाठ जे आहे ते लवकर बोंड या ठिकाणी पक्की करताना आपल्याला दिसते. सहाशे एकोणसाठ आणि मनी मेकरमध्ये जो काही फरक आहे तो आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. तुम्ही मी तुम्हाला पहिल्यांदा मनी मेकर ही कपाशी दाखवली, मनी मेकर हे वाण मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवलं, त्याच्यानंतर सहाशे एकोणसाठ हे मी तुम्हाला या ठिकाणी दाखवले. आणि सहाशे एकोणसाठमध्ये आणि मनी मेकरमध्ये काय अंतर होतं हे तुम्हाला व्हिडिओ पाहताना सर्व कळून गेलं असेल. तर मला तर या ठिकाणी ह्या दोन्ही व्हरायट्यामध्ये असं कुठलंही अंतर वाटत नाही की को-, कोणती व्हरायटी या ठिकाणी चांगली आणि कोणती व्हरायटी या ठिकाणी खराब आहे. तर ह्या दोन्ही व्हरायट्या मला या ठिकाणी अतिशय चांगल्या वाटत आहे. कारण तुम्ही पाहिलं, मी तुम्हाला मनी मेकर दाखवली, मनी मेकरची क्वालिटी एवढी जबरदस्त होती आणि तिची जे खोडापासून तर शेंड्यापर्यंत कपाशी एवढी कवळीलच होती आणि जवळपास खांद्यापर्यंत येऊन गेलेली होती आणि कपाशीला फुलं पाती एवढी छान लागलेली होती. आणि त्याच्यानंतर आपण मी तुम्हाला जे सहाशे एकोणसाठ दाखवले त्याच्यामध्ये पण असा म्हणायला जर पाहिलं तर असं कुठलाच आपल्याला अंतर वाटला नाही. हे सहाशे एकोणसाठ एकदम चांगले आहे. आणि फक्त मला एकच फरक या ठिकाणी दिसला की मनी मेकरला अजून तेवढा तरी माल पक्का झालेला नाही, म्हणजे बोंड जे असतात ते अजून थोडे बारीक आहे. आणि सहाशे एकोणसाठचे जे कैरी सहाशे एकोणसाठचे जे बोंडे ते आपल्याला एकदम जाड प्रकारचं या ठिकाणी दिसलं, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर हा व्हिडिओ पूर्ण शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.